Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त चटपटीत असं लोणचं तयार केलेलं आहे आणि अगदी झटपट तयार झालेलं आहे आणि चवीचं जर म्हणाल तर मस्त अगदी चटपटीत आंबट गोड तिखट अशी ह्या लोणच्याची चव झालेली आहे. आणि इथे मी नेहमीच्या ज्या लोणच्याच्या कैऱ्या असतात त्या न घेता थोड्या वेगळ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा हे लोणचं खूप छान आणि एकदम चविष्ट झालेलं आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी तेल घालते. हे तेल जे आपण नेहमी भाजीसाठी वापरतो ते तेल आहे आणि पाव किलो तेल घेतलं आहे. हे तेल छान आपल्याला कडकडीत अगदी गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यातून असा चांगला धूर निघाला पाहिजे. आता हे तेल आपलं छान गरम झालं आहे, गॅस बंद करून घेते आणि हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी पॅन ठेवले, त्याच्यामध्ये मी 15 ग्राम बडीसोप, 15 ग्राम धने, 15 ग्राम जिरे, 20 ग्रॅम मोहरीची डाळ आणि 10 ग्रॅम मेथीचे दाणे घेतलेले आहेत. ते सगळं आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. या सगळ्याची साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. आता हे छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. मसाला हा लोणच्याचा आपल्याला तयार करायचा आहे. हे सगळं साहित्य जेवढं छान खरपूस भाजून घ्याल तेवढी लोणच्याची चव खूप छान मस्त लागते. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आणि ते आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची. तर हा आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता इथे मी अर्धा किलो तोतापुरी कैरी घेतलेली आहे. या कैरीचं लोणचं मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे, पण अप्रतिम लोणचं झालं आहे आणि चवीचं जर म्हणाल तर खूप भन्नाट चव झालेली आहे. ह्या लोणच्याच्या कैऱ्या मी धुवून घेतल्यात आणि कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता हे सालीसकट आपल्याला खिसून घ्यायचं आहे. हे लोणचं मी खिसून केलेलं आहे. खिसलेल्या कैरीचं लोणचं खरोखर खूप छान लागतं आणि झटपट तयार होतं. आता हे कैऱ्या आपल्या खिसून झालेल्या आहेत. याच्यातलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. याच्यात थोडासुद्धा पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. पाण्याचा अंश जर राहिला तर लोणचं लवकर खराब होतं. आपण जेव्हा फोडीचं लोणचं करतो, कैरीच्या फोडी करून जेव्हा लोणचं करतो तेव्हा आपण त्या फोडी उन्हामध्ये सुकवून घेतो, त्याच्यामुळे त्याच्यातलं सगळं पाणी सुकून जातं आणि ते लोणचं मग जास्त दिवस टिकतं. तर हे आपण झटपट लोणचं तयार करत आहोत म्हणून याच्यातलं हे सगळं असं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. आणि हे तोतापुरी कैरीचं लोणचं जे आहे ते आंबट लागत नाही, मस्त त्याची चव खूप छान लागते. आणि आपण ज्या नेहमी नॉर्मली लोणचं करण्यासाठी ज्या कैऱ्या वापरतो त्या कैरीचं लोणचं थोडंसं आंबट लागतं. आता इथे मी भरपूर लसूण घेतलेला आहे आणि लोणचं जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हे चॉपरमध्ये घातलं आहे आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. चॉपरमध्ये बारीक केल्यामुळं काय होतं, याची पेस्ट तयार होत नाही. तर याच्यामध्ये लसणाचे आणि मिरचीचे असे छान बारीक बारीक कण राहतात आणि ते लोणच्यामध्ये खाताना खूप छान लागतात. तर हे आपलं चॉपरमध्ये बारीक करून झालं. हे पहा, हे असं बारीक बारीक कण दिसत आहेत त्याचे. आता हे खिसलेली कैरी आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. आणि आता हा आपण जो लोणच्याचा मसाला तयार केला आहे तो त्यात घातलेला आहे. आणि हे लसूण आणि मिरची बारीक करून घेतले तेही त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि ही कलोंजी घेतली आहे, 20 ग्रॅम कलोंजी घेतली आहे, ती याच्यामध्ये घालायची आहे. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तुम्ही काळे तीळसुद्धा वापरू शकता. आणि आता आपण हे तेल जे गरम करून घेतले होतं ते पूर्ण अगदी थंड करून घ्यायचं आहे. गरम तेल घालायचं नाही, तेल पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे. ते थंड झालेलं तेल आपण याच्यामध्ये घातलं आहे आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. हे लोणचं खरोखर चवीला खूप छान लागतं. तुम्ही हे आमटी भाताबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा लिंबापेक्षा थोडा मोठा आकाराचा गूळ घेतला आहे आणि तो मी खिसून घेतला आहे, त्याच्यामुळे तो असा थोडा पातळ झालेला आहे. गूळ घातल्यामुळे काय होतं, ह्या लोणच्याची तिखट, आंबट, गोड अशी मस्त चटपटीत चव लागते. आता हे गूळ घातल्यानंतर हे बाउलमध्ये तुम्ही असंच 10 मिनटं किंवा एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला जर जास्त वेळ हे मुरवून घ्यायचं असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा या बाउलमध्ये असंच ठेवायचं आहे आणि नंतर मग बरणीमध्ये भरायचं आहे. आता मी हे अर्धा तास ठेवलेलं होतं, हे पहा, त्याच्यामुळे काय होतं, गूळ छान त्याच्यामध्ये मस्त मिक्स होतो आणि वितळतो छान. मग आता हे अर्ध्या तासाने मी हे आता लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. काचेच्या बरणीमध्ये लोणचं ठेवायचं आहे, प्लास्टिकच्या बरणीमध्ये लोणचं ठेवू नका, कारण काचेच्या बरणीमध्ये लोणचं जास्त दिवस टिकतं. आता हे लोणचं आपलं जे आहे तुम्ही एक 8 दिवसात किंवा महिन्याभरासाठी सुद्धा तयार करून ठेवू शकता किंवा त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही तयार लोणच्याची बॉटल फ्रीजमध्ये ठेवून अगदी 6 महिनेसुद्धा हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. तेव्हा लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.